नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत पुढचा अक्षरांचा ग्रुप, ज्याच्यामध्ये आपण लिही शिकणार आहोत प, श, फ, न. तर काय झालं, हे सगळं लिहिताना मी व्हिडिओज काढले होते, पण ते काही कारणामुळे नीट आले नाही आहेत, त्यामुळे मी आता हे परत व्हिडिओ बनवते.
तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहतोय प. तर प काढायची ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी स्टेप. तर अशा प्रकारे आपण प काढू शकतो आणि अशा प्रकारे मी तो तीन लाईन्सवर काढून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर असा आपण सराव करू शकतो. ओके. प नंतर पुढचं अक्षर आहे श. तर श काढण्यासाठी आपण त्या पच्या पोटात एक तिरकी रेष देतो, अशा प्रकारे काढू शकतो. तर त्यासाठी ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप, ही चौथी आणि ही आहे पाचवी स्टेप. तर अशा प्रकारे आपण श काढून घेतलेला आहे तीन ओळींवर सरावासाठी. तुम्हीही अशा प्रकारे काढून घेऊ शकता. नंतर या गटातील पुढचं अक्षर आहे फ. तर फ साठी ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी स्टेप आणि ही आहे चौथी स्टेप आणि ही शेवटची म्हणजे डोक्यावरची रेष पाचवी स्टेप. अशा प्रकारे आपण फ ही तीन ओळींवर काढून घेतलेला आहे. गटातलं शेवटचं अक्षर आहे ण, ण ण बाणाचा. यामध्ये हा जो आकार आहे हा सेम आहे प, फ, श या ठिकाणी. न मध्ये जरा तो मोठा येतो. तर न काढताना ही आहे पहिली स्टेप, ही आहे दुसरी स्टेप, ही आहे तिसरी, ही आहे चौथी आणि ही आहे पाचवी स्टेप. अशा प्रकारे बाणाचा ण आपण तीन ओळींवर काढून घेतलेला आहे.
आपला तिसरा व्हिडिओ किंवा तिसरा दिवस म्हणू शकतो. त्याच्यामध्ये आपण प, श, फ, ण हे शब्द, हे अक्षर शिकलेत. आता त्याची आपण बाराखडी लिहून घेतलेली आहे इथे. तुम्ही अशा प्रकारे बाराखडी लिहू शकता.
तर फायनली आपली प, श, ण, फ या सगळ्याची बाराखडी लिहून झालेली आहे. रोज लिहिलं तर अक्षर निश्चितच चांगलं वळणदार येतं आणि खूप दिवसांनी लिहिलं तर नक्कीच हात दुखू शकतो, त्यामुळे रोज लिहायची सवय चांगलीच. तर चला आपण आता पुढे याचे शब्दही पाहूया. तर आज आपण शिकलो आहोत प, श, फ, ण, न, ण बाणाचा. तर यापासून आपण आता शब्द लिहू शकतो. तर पहिला शब्द घेऊ शकतो प ण. त्याच्यामध्ये प येईल आणि न ण बाणाचा येईल. तर अशा प्रकारे आपण हा शब्द पूर्ण लाईनवर लिहून ह्याची प्रॅक्टिस करू शकतो. आता ह्याचा पुढचा शब्द आपण घेऊया पाषाण. ह्याच्यामध्ये श पण येतोय, न पण येतोय आणि प पण येतोय. तर अशा प्रकारे आपण हा लिहून घेऊया आणि तोच आपण कंटिन्यू पुढील लाईनवर पुढील पूर्ण ही लाईन भरून लिहू शकतो. त्यानंतर आपण पाणी घेऊ शकतो, प्राण घेऊ शकतो, प्रेम, पौष अशा प्रकारचे फणी, पर्ण,
पूर्ण असे हे शब्द लिहून घेऊ शकतो. हे आपण पूर्ण पानांवर लिहून घेऊया, त्यानंतर मी तुम्हाला दाखवतेच मी काय काय लिहिलं. तर ह्या आज शिकलेल्या ग्रुपपासून आपण एवढे सगळे शब्द लिहून घेतलेले आहेत. तुम्हीही हे लिहू शकता आणि सराव करू शकता. तर आत्तापर्यंत आपण पाहिलंय प, फ, श, ण हा गट आणि ह्याची आपण बाराखडी पाहिली आणि शब्दही पाहिले. तर आजच्या दिवसासाठी इतकंच. भेटूया पुढच्या व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत लिहित राहा, जगत राहा.